माणसं मागं दाखवा. एकच जण तिथं थांबाय, बाकीच्यांनी कोणी सुद्धा हात लावाय नाही म्हशीला.
पब्लिक माग सरका, पब्लिक माग सरका. म्हशीला बघा, रेड्याला बघा.
अरे टायमर पशी तुमचा एक माणूस थांबवायचा असतो इथं. जा बाया तिथं लवकर.
पुढची म्हैस प्रशांत भैया कोरे सोलापूर तयार आहे का? ए, बोलू नका, म्हैस पुढे आली की बोलायचं नाही माईकवाले.
ओके. फाटी बसतो सगळ्यांनी मागं सारखा नाही. टायमर दिसू द्या जरा त्यांना, टायमिंग जरा दिसू द्या.
हा, तानाजी बाबू भोसले अकलूजकर यांचं आगमन होत आहे.
अतिशय सुंदर अशी पळलेली म्हैस.
त्यांचं इथं आगमन होत आहे. कमिटीच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. चला पुढील.